पुण्यातील मुंडवा इथल्या अठराशे कोटी रुपयांच्या जमीन खरेदी व्यवहारात पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीवर आरोप करण्यात आलेत. कंपनीनं ती जमीन फक्त तीनशे कोटींना विकत घेतली आणि स्टॅम्प ड्युटी म्हणून केवळ पाचशे रुपयांचा भरणा केला. उद्योग संचालनालयाने अवघ्या अठ्ठेचाळीस तासात स्टॅम्प ड्युटी माफ केली आणि संपूर्ण व्यवहार केवळ सत्तावीस दिवसात पूर्ण झाल्याचं समोर आलं. मात्र आता या प्रकरणावर अमेडिया कंपनीनं न्यायालयात भूमिका स्पष्ट करताना सांगितलंय की मुंडवा इथल्या सरकारी जमिनीबाबत उद्योग विभागानं दिलेले इरादापत्र पूर्णपणे वैध होतं आणि त्याच आधारे स्टॅम्प ड्युटीमधील सवलत घेतली होती. त्यामुळे आता ती रक्कम परत देण्याचा प्रश्नच उद्भवत नसल्याचं कंपनीनं स्पष्ट केलं होतं. मात्र आता खुद्द महसूल मंत्र्यांनीच आपली भूमिका याबाबत स्पष्ट केली आहे आणि त्यामुळे आता काहीही झालं तरी पार्थ पवारांना एकवीस कोटी भरावेच लागणार, यातून त्यांची सुटका नाही आणि म्हणूनच या सगळ्यांचा वेध घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. पुण्यातील मुंडवा इथल्या अठराशे कोटी रुपयांच्या जमीन खरेदी प्रकरणात पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीवर आरोप करण्यात आला होता की सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया आणि अंबादास दानवे यासह अनेकांनी या प्रकरणात पार्थ पवार यांच्यावर आरोप केलेत. सध्या राज्याच्या राजकारणात हे प्रकरण हॉट टॉपिक म्हणून बघितलं जात आहे. या प्रकरणात अठराशे कोटी रुपयांची जमीन कंपनीनं केवळ तीनशे कोटी रुपये देऊन विकत घेतली आणि स्टॅम्प ड्युटी म्हणून फक्त पाचशे रुपयांचा भरणा केला. उद्योग संचालनालयाने हा व्यवहार मंजूर करताना अवघ्या अठ्ठेचाळीस तासात स्टॅम्प ड्युटी माफ केली होती. तसंच संपूर्ण प्रक्रिया केवळ सत्तावीस दिवसातच पूर्ण झाल्याचं समोरही आलं होतं. ही माहिती समोर आल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी हा व्यवहार रद्द झाल्याची घोषणाही केली होती. आता यावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी एक प्रतिक्रिया दिली आहे. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की अमेडिया कंपनीनं कितीही कहाण्या बनवल्या तरी त्यात आता तथ्य असणार नाही. अशी कोणतीही सूट कंपनीला देण्यात येत नाही. मुद्रांक शुल्क माफीचं प्रमाणपत्र उद्योग विभागानं दिलेलं नाहीये, अशातच त्यांना नियमांप्रमाणे शुल्क भरावं लागेल. चुकीच्या पद्धतीनं कहाण्या बनवतायत. खारगे रिपोर्ट आल्यानंतर आम्ही कारवाई करू. जमीन व्यवहार करणाऱ्यांना अटक झाली आहे. या प्रकरणातील सत्य समोर येईल. जमीन परस्पर विकणे अशा गोष्टी आहेत. एक महिना मुदतवाढ दिली आहे कारण थोडा वेळ त्यांनी मागितला होता. पुढील आठवड्यात अधिवेशन आहे. डेव्हलपमेंट कमिशनला वेळ मागितलाय, त्यामुळे मुदतवाढ दिली गेली आहे. पोलिसांकडून आपली कारवाई केली गेली आहे असं त्यांनी स्पष्ट केलंय. एकूण हे सगळं प्रकरण बघता आता पार्थ पवारांना आणि त्यांच्या कंपनीला एकवीस कोटी हे भरावेच लागणार आहेत, त्यातून त्यांची सुटका नाहीये. मात्र एकूण हे सगळी पार्श्वभूमी बघता आता नेमकं काय काय राजकारण घडतं, खरंच पार्थ पवार एकवीस कोटी भरतात का, खरंच कशा पद्धतीनं सरकार त्यावर दबाव आणतात, हे सगळं बघणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र एकूण हे सगळं प्रकरण बघता तुम्हाला काय वाटतं, पार्थ पवारांनी एकवीस कोटी भरायला हवेत का? एकवीस कोटीचं मुद्रांक शुल्क पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीनं सरकारकडे भरावं का? एकूण तुमची काय मत आहेत कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.